ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस ब्याण्णव, अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. श्री गणेशाय नमः. स्वरूप तरी देखे, आळविले आइके, शब्दु बोले मुखे, परी ज्ञान नाही. हे असो काजेविण जे जे काही कारण, ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते म्हणे हरी. ते बुद्धी धुरे करुनी कर्म करीती चित्त देऊनी, परी ते नैष्कर्म्यापासूनी मुक्त दिसती. जे बुद्धीची ठाऊनी देही, तया अहंकाराची सेची नाही, म्हणून कर्म करिता पाही चोखाळले. अगा करितने अगा करितेन विण कर्म, तेची ते नैष्कर्म्य, हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. आता शांतरसाचे भरिते सांडित आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवले. भ्रमिष्ट माणसासमोर कोणी आले की त्याला दिसते, कोणी आळविले म्हणजे हाक मारली असता त्याला ऐकू येते व मुखाने तो शब्द बोलतो, परंतु चित्त ठिकाणी नसल्याने ह्या क्रियांचे त्याला ज्ञान वा भान नसते. हे असो. तात्पर्य काय की की काजेविण म्हणजे कारणाशिवाय जे जे करणे ते केवळ इंद्रियांचे कर्म होय असे ध्यानात घे. श्रीहरी श्रीहरी अर्जुनाला म्हणतात, ह्या व्यतिरिक्त सर्व जाणून जे कर्म केले जाते ते सर्व बुद्धीने केलेले कर्म म्हणून ओळख. ते कर्मयोगी बुद्धीला पुढे करून मनापासून कर्मे करतात, परंतु ते नैष्कर्म्य स्थितीला प्राप्त झालेल्या पुरुषांपेक्षाही मुक्त दिसतात, कारण बुद्धीपासून देहापर्यंत त्यांच्यात अहंकाराला थारा नसतो. म्हणून ते जरी कर्म करत असले तरी ते निर्मळ असतात. कर्म करणारा मी आहे असा भाव न ठेवता जे कर्म करणे तेच नैष्कर्म्य होय. हे गुरुगम्य म्हणजे गुरुपासून प्राप्त होणारे सुवर्म म्हणजे परमतत्व ते जाणतात. आता शांत रसाचे पात्र भरल्यामुळे ओसंडून वाहत आहे, कारण बोला परवते म्हणजे शब्दांच्या पलीकडे असलेले बोलणे भगवंताने आमच्याकडून बोलविले. येथ इंद्रियांचा पांगू जया फिटला आहे चांगू, तयासीची आथी लागू परिसावया. हा असो अतिप्रसंगू न संडीपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणून या. जे मना आकळिता कुवाडे, घागुसिता बुद्धी नातुडे, ते देवा ते दैवाचे निसुरवाडे सांगवले तुझ. जे शब्दातीत स्वभावे ते बोलीची जरी फावे, तरी आणिके काय करावे कथा सांगई.
हा आरती विशेषु श्रोतयांचा जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवादू दोघांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्थाते, आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. येथे ज्याच्या इंद्रियांची पराधीनता व ज्याचे इंद्रियांच्या अधीन राहणे नष्ट झाले आहे त्यालाच हे तात्विक संभाषण ऐकून समजेल. मग श्रोते म्हणतात, महाराज, हा अतिप्रसंग वा हे विषयांतर असो, मूळ कथेचा विषय वा संबंध सोडू नका, कारण तसे केल्याने श्लोकांच्या संगतीचा भंग होईल. जे मनाला आकळिता म्हणजे आकलन होण्यास कुवाडे म्हणजे अवघड आहे, वा घागुसिता म्हणजे विचार मंथन मंथन करूनही बुद्धीला नातुडे म्हणजे प्राप्त न होणारे आहे, ते दैवाच्या सुरवाडे म्हणजे अनुकूलतेने तुम्हाला सांगता आले. जे स्वभावतः शब्दातीत म्हणजे शब्दात वर्णन वर्णन करता न येणारे असे आहे, ते जर बोलण्यात वा शब्दात फावे म्हणजे सापडले तर आणखी उपाय का करावे? तरी आता कथा पुढे सांगा. श्रोत्यांची ही उत्कट इच्छा जाणून निवृत्तींचा दास असलेले ज्ञानेश्वर म्हणाले, इथपर्यंत जो श्रीकृष्णार्जुन संवाद श्रवण केला तोची परिसोनी परिसा म्हणजे मनन करून पुढील संवाद ऐका. मग श्रीकृष्ण पार्थाला म्हणाले, आता प्राप्ताचे म्हणजे आत्मज्ञान प्राप्त झालेल्या ब्रह्मनिष्ठ पुरुषाचे पूर्ण चिन्ह तुला निरूपण करून सांगेन, ते नीट चित्त देऊन ऐक. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा नैष्ठिकीं शांतिम आपनोति अयुक्तः कामकारेण फले सक्तः निबध्यते. युक्त म्हणजे ही कर्मे ईश्वराला अर्पण आहेत, माझ्या फलप्राप्तीसाठी नव्हेत, अशा धारणेने कर्मफलाचा त्याग करून कर्माचरण कर करणारा कर्मयोगी ब्रह्मनिष्ठ सत्पुरुषांना हवी असलेली परमश्रेष्ठ मोक्षदायक शांती प्राप्त करतो. अयुक्त म्हणजे ईश्वरार्पण बुद्धीने कर्म न करता कामाने प्रेरित होऊन फलासक्तीने कर्मे करणारा पुरुष कर्मबंधाने बांधला जातो. तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळाशी विटला तो घर रिघोनी वरिला शांती जगी. येरू कर्मबंधे किरीटी अभिलाषाची या गाठी कळासला खुंटी फळभोगाच्या. तरी आत्मयोगाने जो ज्ञानसंपन्न झाला आहे व ज्याला कर्मफला कर्मफलाविषयी व जो कर्मफलाविषयी निरीच्छ झाला आहे त्याला घर बसल्यास परमशांती प्राप्त होते. हे किरीटी, दुसरा फळाच्या अभिलाषेने कर्म करणारा जो संसारी पुरुष तो कर्माने बद्ध होऊन फळभोगाच्या खुंटीला घट्ट बांधला जातो.
वशी देही सर्व कर्माणि मनसा संन्यस्य नवद्वारे पुरेन कुर्वन्न एव कारयन सुखम आस्ते. इंद्रियांना वश केलेला देहधारी जितेंद्रिय पुरुष कर्मफलांविषयी मनाने संन्यस्त होऊन नऊ द्वारांनी युक्त असलेल्या पुरात म्हणजे शरीरात वास करून सर्व कर्मे करीत असला तरी स्वतः काहीही करत नसल्याच्या वा दुसऱ्याकडून काहीही करवीत नसल्याच्या धारणेने सुखात राहतो. जैसा फळाची हावे तैसे कर्म करी आघवे, मगन किजेची येणे भावे उपेक्षिजो. तो जयाकडे वासू पाहे तेउती सुखाची सृष्टी होय, तो म्हणे तेथ राहे महाबोधू. नवद्वारे देही तो असतुची परी नाही, करीतुची न करी काही फलत्यागी. कर्मफळाची हाव धरून कर्म करणाऱ्या संसारी पुरुषांप्रमाणे जो सर्व कर्मे यथासांग करतो, परंतु त्या कर्मांचा मी करता नाही अशा भावाने जो त्यांची उपेक्षा करतो, म्हणजे त्यांच्याविषयी उदासीन राहतो, त्याची थोरवी काय सांगावी. तो जेथे पाहतो तेथील सृष्टी सुखमय होते आणि तो म्हणेल तेथे महाबोध म्हणजे ब्रह्मज्ञान वास करते. एक कर्मफलाचा त्याग केल्याने तो ह्या नऊ द्वारे असलेल्या देहात असला तरी नसल्यासारखा आहे आणि सर्व कर्मे करीत असला तरी काहीही न केल्याप्रमाणे अकर्ता आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.